लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने विधानसभा निवडणूक आधी लाडकी बहीण योजना चालू केली होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील या महिलांना दरमहा पाचशे रुपये मिळतात. योजनेतील नियम आपण अटी जाणून घेऊयात. नवीन माहिती समोर आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम नुकतीच जमा झाली होती. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना पाच पंधराशे रुपये दिले जातात. त्याचबरोबर आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींना आतापर्यंत अकरा हप्त्याची रक्कम मिळाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. मात्र योजनेच्या शासन निर्णयानुसार काही लाडक्या बहिणींना दरमहा पाचशे रुपयाची रक्कम दिली जाते. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना लाभार्थी महिलांना शेतकऱ्यांना दोन्ही योजनेचे मिळून बारा हजार रुपये मिळतात. या संदर्भ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेशी जोडण्यात आला आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत एखादी लाडकी बहीण नमो शेतकरी महासन्मान निधी, पी एम किसान सन्मान निधी दोन्ही योजनेचे पैसे मिळून बारा हजार रुपये मिळत असतील तर, तर महाराष्ट्र सरकारच्या डी बी टी संदर्भात धोरणानुसार थेट खात्यात रक्कम पाठवण्यात मर्यादा अठरा हजार रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. त्यानुसार लाडक्या बहिणीच्या लाभार्थी महिलेला पी एम किसान नमो शेतकरी महासन्मान निधीचे बारा हजार रुपये मिळत असतील तर त्यांना दर उर्वरित सहा हजार रुपये रुपये सहा हजार रुपयांची रक्कम पाचशे रुपये दरमहा दिली जाते. त्यामुळे पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मानच्या लाभार्थी असलेल्या लाडक्या बहिणींना दरमहा योजनेतून पाचशे रुपये मिळतात. या संदर्भातील नियम योजनेच्या मूळ शासन निर्णयात आहे. किती लाडक्या बहिणींना पाचशे रुपये मिळते आपण बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला व बालविकास विभागाकडून चालवली जाते. राज्यात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एप्रिल महिन्यात दिलेल्या माहितीनुसार ज्या लाडक्या बहिणींना पाचशे रुपये दिले जातात त्यांची आकडेवारी जाहीर केली होती. पी एम किसान सन्मान निधी योजना तसंच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना लाभ घेणाऱ्या महिला शेतकऱ्यांची संख्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकी आहे. या लाडक्या बहिणींना दरमहा पाचशे रुपये दिले जातात. राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषात कोणतेही बदल केलेले नाहीत. योजनेच्या शासन निर्णयामध्येच हे निकष होते. त्या त्यानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जातो. लाडक्या बहिणींना किती रक्कम मिळाली आपण ते पण बघून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली. तेव्हापासून लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांचा निधी दिला जात आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना काही वेळा दोन महिन्याची रक्कम एकत्रित देण्यात आली होती. महायुतीच्या घटक पक्षांनी लाडकी बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये देण्याची घोषणा देखील केली होती. निवडणुकीच्या त्या घोषणे अंमलबजावणी महायुती कधी करणार याकडे लक्ष लागले. लाडक्या बहिणींना अकरा हप्त्याचे मिळून सोळा हजार पाचशे रुपये मिळाले आहेत. आता तुम्हाला नक्की काय वाटतं, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील का, का सरकारने फक्त त्यांना चुनाच लावला आहे? आपलं बोलणं सगळं स्पष्ट असतं.
सरकारने त्यांना एकवीसशे रुपयाच्या नादात त्यांचं मत विकत घेतलं आहे, परंतु सरकार आता एकवीसशे रुपये करेल का? नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला काय वाटतं सरकारबाबत नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मनात जो देखील विचार येईल तो देखील नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ बघायला पाहिजे, कारण की व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी लाडक्या बहिणींना शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असाल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर महत्त्वाचे व्हिडिओ, माहितीपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर येत असते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.